ज्ञानाचे धडे देणाऱ्या ज्ञानमंदिरातच फसवणुकीचा प्रकार घडल्याने आता पालकांनी संताप व्यक्त केलाय. बोगस भरती प्रकरणी चौदा संस्था चालकांविरुद्ध तक्रार दाखल झाली आहे. श्री छत्रपती शिवाजी विद्यालयात हा प्रकार घडलाय. विद्यार्थ्यांना ज्ञानाचे धडे देणाऱ्या ज्ञानमंदिरात फसवणूक केल्याचं समोर आलंय. सातपूर कॉलनी येथील श्री छत्रपती शिवाजी विद्यालय या संस्थेने बनावट व खोटी कागदपत्रे तयार करून बोगस भरती केल्याप्रकरणी चौदा संशयित संस्था चालकांविरोधात सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. यामध्ये एका जिल्हा परिषद अधिकाऱ्याचाही समावेश आहे. सामाजिक कार्यकर्ते चारुदत्त रामराव आहेर यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. संस्थाचालक बाळकृष्ण सावळीराम ढिकले, किसन कचरू जाधव, रामनाथ नामदेव शिंदे, संपत दामोदर आहेर, नरेंद्र गंगाराम वाणी, बन्सीलाल वाळू रायते, सखाराम मुरलीधर पवार, शाळेचे लिपिक निवृत्ती सयाजी आहेर, ज्योती रतन गरुड, दादाजी सुखदेव शिंदे, पंढरीनाथ कारभारी शिंदे, नारायण कोंडाजी पवार, वैशाली वीर, उदय देवरे यांच्या विरुद्ध विविध कलमांखाली कोर्टाच्या आदेशानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अश्विनी उबाळे करीत आहेत. याबाबतची अधिक माहिती तक्रारदार चारुदत्त आहेर यांनी दिली आहे.
दोन हजार सतरा ते नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस या कालावधीत माझी या कार्यकारिणीवरती निवड नेमणूक झालेली होती. या कार्यकारिणीत मी अल्पमतात असल्यामुळे यांनी कधीही माझ्यावरती मला कुठल्याही विषयात विश्वासात घेतलेले नाही. सदरच्या काळात त्यांनी बरीच बेकायदेशीर कामे केली. त्यापैकी बोगस शिक्षक भरती केल्या माहिती आम्हाला मिळाली. त्यात तेरा उमेदवारांची मागच्या दाराने भरती केल्याचे आम्हाला समजले. पैकी तीन चार उमेदवारांची कागदपत्रे शिक्षणाधिकाऱ्यांकडून आम्ही माहितीच्या अधिकारातून मिळवले. त्यात बोगस जाहिरात, बोगस मुलाखत, बोगस नियुक्तीपत्र वगैरे अनेक प्रकार आमच्या लक्षात आले. रीतसर शिक्षण मंडळ संचालकांकडे तक्रार केली असता त्यांनी संबंधितांवरती गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. या प्रकरणी सातपूर पोलीस स्टेशन ते नाशिक कोर्ट असा अथक दीड वर्ष प्रयत्न केल्यानंतर हा गुन्हा आज दाखल झालेला आहे. लवकरच या प्रकरणाची शासन प्रशासनाकडून योग्य दखल घेऊन मला लवकरात लवकर चा योग्य तो न्याय मिळेल अशी मला अपेक्षा आहे. या व्यतिरिक्त इतरही बरेच मोठमोठे आर्थिक गैरव्यवहार व नोकर भरतीची प्रकरणे येथे आहेत. आजही मेहरबान धर्मदाय आयुक्त कार्यालयाकडून कुठलेही अधिकार प्राप्त नसताना बँक व्यवहार व तत्सम अधिकारहीन व्यवहार सदर मंडळी करीत आहेत. मोठे खर्च करण्याचे अधिकार नसताना मोठ्या प्रमाणात खर्च येथे सुरू आहे. याबाबत सक्षम सक्षम कार्यालयांकडे तक्रारी केलेल्या आहेत व करण्याचे काम सुरू आहे. माझ्यासोबत बरेच जुने संचालक मंडळातील सभासदांच्याही बऱ्याच तक्रारी यात आहे. सदरची तक्रार ही आमची सामायिक असून सदर प्रकरण ज्युडिशियल मॅटर असून तपासाधीन असल्यामुळे जास्त बोलणे योग्य ठरणार नाही असे मला वाटते. सदर प्रकरण उघडकीस आणल्यामुळे संबंधितांकडून माझ्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो अशीही मला भीती आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.